आणि आज साहेब 25 आणि 24 रुपये रेट बघताय आम्हाला. 25 रुपये सुद्धा बसत नाही, 23-22च रेट आहे आता.
आता माझ्या डोक्यात असं आहे की म्हणजे हा तुमचाच प्रश्न आहे असं नाही, आणि मी महाराष्ट्रात जाईल तिथे लोक मला सांगतात की दुधाच्या भावाच्या संबंधी आत्ता सरकारच्याकडे आपल्याला म्हणणं मांडावं लागेल.
हां हां
5 रुपयाचं अनुदान हे 100% मिळालंच पाहिजे. ते नसेल तर तो धंदा परवडणार नाही. आणि जर उद्याच्याला सांगून यातनं मार्ग काढत नसतील तर रस्त्यावर यावं लागेल. आणि त्याला माझी तयारी आहे. पण ते
आम्ही रस्त्यावर यायला तयार आहे.
केल्याशिवाय गत्यंतर नाही. आजच्या मितीला संसार चालवायला दुधाचा धंदा हा एकमेव धंदा आहे की जेणेकरून प्रपंच चालतो. आता हे दुसऱ्या ज्या जमिनीचे प्रश्न आहेत ते एका दिवसात सुटणार नाही. आम्ही आता गेल्या इरिगेशन खात्याच्या लोकांशी बोलू, पण ते काही लगेचच्या लगेच होणार नाही. त्याला तुम्ही मला 4-6 महिने द्या. 4-6 महिन्यात मला सरकार बदलायचं.
आमदार बी इंदापूरचा आमदार बी बदलायचा आहे.
छान छान छान. तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे तशी धोरणं घेता येत नाही. मी
पण साहेब 6 महिने दूधवाला पडतच नाही हो.
स्वतःची भलाई सांगत नाही, स्वतःची भलाई सांगत नाही, पण 10 वर्ष
का नाही.
माझ्याकडं देशाचं शेतीचं काम होतं. कर्जमाफी कुणी केली? त्याच वेळेला शेतीमालाचे भाव वाढवून कोणी दिले? साखरेचे, ऊसाचे भाव कुणी वाढवून दिले? शेवटी सत्तेचा वापर आज ज्यांनी सत्ता दिली त्यांच्यासाठी करायचा असतो. आज जे लोक त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा कितपत रस हे मला समजू शकत नाही. आणि त्यामुळं आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना आम्ही सांगू, विनंती करू, पण जर नाही घडलं तर मला 4-6 महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हाला लोकांच्या हातात द्यायचे.